जर तुमचा हा घेर खूप मोठा आहे ना, त्याच्यासाठी परफेक्ट एक्सरसाइज आहे, त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त आपलं पोट आणि आपला हा हिप्सचा भाग, आपला इथले आलेले गोळे एक खूप सोपे सोपे आणि एका जागेवरती राहून आपण ह्या एक्सरसाइज करायच्या आहेत. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. लाईक करून घ्या व्हिडिओला, व्हिडिओ आवडल्याच्या नंतर सबस्क्राईब करायला अजिबातच विसरायचं नाही. तर आता पहिली एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला पोटासाठी जास्त कोणाकोणाला आता खूप जास्त एक्सरसाइज होत नाहीत ना, त्यांच्यासाठी ह्या एक्सरसाइज परफेक्ट आहेत. तर आपल्याला करायचं काय, सर्वप्रथम मोठा श्वास घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण श्वास घेतलेला आहे आणि होतील तेवढे आपल्याला हात आपले पुढे न्यायचे. अशा पद्धतीने ते डोकं टेकवायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे होल्ड करायचं आहे पाच मिनिटं. पूर्ण आपलं पोट आहे ना पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला खेचलं गेलं पाहिजे. दोन्ही पण खालचं पोट वरचं पोट पूर्ण खेचलं गेलं पाहिजे आणि चार पाच दिवसामध्येच ते आत गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला करायचंय. आता परत ह्या पद्धतीने यायचंय. दोन, होईल तेवढं पायामध्ये पण तुम्ही गॅप ठेवू शकता, वरती तरंगू शकता, पंजावरती उभं राहू शकता अशा पद्धतीने. आणि होईल तेवढं वरती बघायचा प्रयत्न करायचा, होईल तेवढं आपल्याला पोट आपलं खेचायचंय खूप जास्त. तीन, चार, पाच. आता मी तुम्हाला पाच वेळेस दाखवलेली, तुम्हाला सुरुवातीलाच दहा दहाचे दोन राऊंड करायचे आहेत. आता करायचे आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. अशाच पद्धतीने आपण आलेलो आहे. आता आपल्याला हा भाग आहे ना आपला, हा खूप मोठा पसरलेला आहे ना, तो कमी करायचा आहे आणि सेपमध्ये आणायचा आहे. तर करायचं काय, सर्वप्रथम पायामध्ये एक श्वास घेतला, पुढे बघितलेला आहे. एक, अशा पद्धतीने आपण किक मारतो ना त्या पद्धतीने आपल्याला किक मारायची. एक, दोन, तीन, चार, पाच. पुढे बघत राहायचंय, पाय खाली जमीनला टेकवायचं आणि पायवरतीच ठेवायचं आहे. आता पाच झाले. एक, पोटाला पाय आपला टच करायचा आहे, पोटाला एकदम, पोट पण आत गेलं पाहिजे आणि आपला सीटाचा भाग आहे तो पण आपला एकदम सेफमध्ये आला पाहिजे. दोन, तीन, चार, पाच. पाच वेळेस दाखवलं एका साईडला, दहा वेळेस करायचंय. आता ह्या साईडला तसंच करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. आता नॉर्मल व्हायचंय. दोन्ही साईडला दहा दहा वेळेस करायचं आणि दहा दहाची अशी दोन राऊंड करायची सुरुवातीला. आता करायचं काय, आपण अशा पद्धतीने जेव्हा बसतो तेव्हा आपला टाका आपल्या इथे लावतो ना, इथे न लावता टाका आपल्या पायाच्या थोड्याशा आपल्याला अशा बाजूला करायच्या. अशा पद्धतीने आपला हा भाग आहे ना खाली गेला पाहिजे, जमीनला टच झाला पाहिजे.
श्वास घेतलेला आहे मोठा आणि रिलॅक्स झालेली एक एक्सरसाइज करून झाल्याच्या नंतर आता परत हळूच आपल्याला खाली यायचं आणि हा भाग आपल्याला जमिनीला टच करायचा, आपला सीटाचा भाग. दोन, हात आहे तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता, हात पण याच्याने कमी होतात जर मोठे हात आहेत तर. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स व्हायचं. खूप जास्त इथे आपल्याला इथला फॅट आहे ना आपला, इथला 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 फॅट आपला कमी होतो. आणि जी पहिली एक्सरसाइज दाखवली त्यांनी पण आपला जर पसरलेला आहे ना, खूप असा ढिला आहे तो सीटाचा भाग, तो तो पण टाईट होतो स्किन आपली आणि मस्त शेपमध्ये येतो आपला हा भाग. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. त्याच्यासाठी अगदी अजून सेफमध्ये आणायचं असेल आपल्याला तर अशा पद्धतीने आपण राहायचं आहे, समोर बघायचं आहे अशा पद्धतीने आणि थोडासा हिप्सचा भाग आपल्याला वरती काढायचा आहे, खेचायचा आहे अशा पद्धतीने. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि नॉर्मल व्हायचंय. हात एकाच जागेवरती लॉक करायचे आपल्याला. अशा पद्धतीने जर हात लॉक केलेले तर हात आपले इथेच राहतील, हात मागे पुढे जाणार नाही, पाय पण आपले इथेच लॉक राहतील. फक्त आपल्याला हा पोर्शन आपला चेंज करायचा आहे अशा पद्धतीने. जर आपण त्या साईडला आपला भाग केलेला आहे, पण या साईडला बघायचं, असं नाही बघायचं, उलटं नाही बघायचं. जर ह्या साईडला आपण आलोय तर आपल्याला ह्या बा ह्या साईडला बघायचं आहे. खूप जास्त इथे ह्या एवढ्याच भागावरती आपल्याला ताण निर्माण होतो. जर इथे इथे खूप असं मोठं मोठं आहेत ना तर ते खूप कमी होतात आपल्याला. सुरुवातीलाच ही एक्सरसाइज करायची वीस वेळेस आणि वीस वीसचे दोन राऊंड करायचे. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज. रिलॅक्स व्हायचं आहे अशा पद्धतीने झालेली आहे मी ऑलरेडी. आता होईल तेवढं पुढे बघायचं आणि अशा पद्धतीने आपला पाय न्यायचा. होणार काय याच्याने, इथला फॅट आपला इथला फॅट आपला चरबी आपली आहे ती कमी होणार आहे आणि फक्त आपला हाच भाग आपल्याला सेफमध्ये येणार आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. जेव्हा तुम्ही कराल तुम्हाला जाणीव होणारच आहे. इथे पण पेन होणार आहे आणि इथे पण खूप जास्त आपल्याला ही एक्सरसाइज फायदा करणार आहे. आणि परत आपल्याला जशी मी सुरुवातीला बोलली ना की आपण दहा दहाचे दोन राऊंड करायचे. आता एवढे एक्सरसाइज करून झाले आपल्या, परत आपल्याला पहिली जी एक्सरसाइज केली तिथून सुरुवात करायची, परत लास्टपर्यंतच आलेली तिथपर्यंत करायची. फक्त एवढ्याच जरी एक्सरसाइज केल्या तरी हा भाग आपला आणि पोटाचा भाग एकदम कमी होणार आहे. थोडंफार खाण्यावरती कंट्रोल करायचं आणि खूप जास्त मोठा आहे तो जास्त एका जागेवरती जास्त टाइम बसून पण राहायचं नाही, थोडीशी शरीराची हालचाल करायची. जास्त एका ठिकाणी बसून राहिल्यावरती पण तिथे चरबी जमा होते, म्हणून एका ठिकाणी पण जास्त बसायचं नाही. थोडंसं चेअरवर बसायचं असेल आपल्याला तरी पण थोडीशी आपल्या शरीराची एक्सरसाइज झाली पाहिजे बसल्या बसल्या पण. तर बसल्या बसल्या जर तुम्हाला चेअरवरती एक्सरसाइज करायची असेल तर त्याचा व्हिडिओ मी कालच एक अपलोड केलेला आहे, तर चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? खूप सोपे सोपे एक्सरसाइज आहेत आणि खूप फायदा करणारे आहेत. तर नक्कीच आवडले असतील आवडले असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला आणि एक लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. भेटूया असंच एका छानशा व्हिडिओमध्ये. एक्सरसाइज करायला अजिबात विसरू नका तुम्ही. एक हप्ताभर तर एक्सरसाइज करून बघा, रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटेल. एकदम स्किन आहे ती टाईट होणार आहे आणि एक्स्ट्रा फॅट आहे ते कमी होणार आहे. खूप मोठा भाग आहे, ढिला आहे, पसरलेला आहे, तर ती फक्त फॅट आहेत आपले, चरबी, एक्स्ट्रा चरबी ती आपल्या कामाची नाही, ती आपल्याला कमी करायची. तर अशा एक्सरसाइज करून आपल्याला हळूहळू आपली चरबी कमी करायची. थोडंफार खाण्यावरती कंट्रोल नक्कीच करायचं आहे. भेटूया परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.